नालासोपाराच्या मोरेगाव तलावात एका 60 वर्षीय वृद्धाचा मृतदेह सापडल्याची घटना आज दुपारी घडली आहे. दीपक चंदू दुलानी असं या वृद्ध व्यक्तीचे नाव आहे. तो नालासोपाराच्या मोरेगाव येथे राहण्यासाठी होता. बायको आणि मुलगा सोडून गेल्याच्या मानसिक त्रासाला कंटाळून त्याने तलावात उडी मारून जीव दिला असावा, असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. तुळींज पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी पाठविला आहे. मात्र या तलावाच्या ठिकाणी पालिकेचे कोणतेही सुरक्षा रक्षक नसल्यामुळे चरसी गर्दुल्ले येत असताना याचा नाहक त्रास नागरिकांना होत असतो. या ठिकाणी सुरक्षा रक्षकाची नेमणूक करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.